आज आणि उद्या पंप मालकांनी इंधन खरेदी बंद केल्याची बातमी आली आणि राज्यभरातल्या पेट्रोल पंपावर वाहनांच्या रांगा लागल्यात. ऑइल कंपन्यांच्या मनमानी कारभाराला विरोध करत त्यांनी हे पाऊल उचललंय. इंडियन पेट्रोल डीलर्स कॉन्फेडरेशनच्या आदेशानुसार हे राष्ट्रव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. 19 ऑक्टोबरपासून या आंदोलनाला सुरुवात झाली होती. मात्र ऑइल कंपन्यांबरोबरच सरकारनंही त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे पेट्रोल डिझेल खरेदी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती फामपेडाचे अध्यक्ष उदय लोध यांनी दिली. या आंदोलनामुळे 2 दिवसात पेट्रोलची टंचाई जाणवण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
ज्यावेळी संप केला त्यावेळी आम्ही कस्टमरला साधारण एक चार, आमचा रेग्युलर स्टॉक असतो 3 दिवसाचा, तर आम्ही नियोजन असं केलेलं आहे की 4 दिवस तो आमच्या रेग्युलर सेलप्रमाणे साठा पुरणार होता. पण कालची अवस्था बघता माझा जो नॉर्मली सेल आहे 3 KL तो डबल झाला आहे, डिझेल 5 आहे तो 17 झाला आहे. याचा अर्थ कस्टमरनी पॅनिक होऊन आउट ऑफ कंट्रोल स्टॉक केले. ॲक्च्युअल आम्ही आत्ता माझी जी गाडी खाली झाली आहे मी एक दिवस अजून चालवू शकतो, पण रेग्युलर जर सेल चालला असता तर 5 दिवस, म्हणजे ह्या संपाचा कस्टमरना काही त्रास झाला नसता.